न्यू इंग्लिश हायस्कूल पुनवट येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. वणी तालुक्यातील पुनवट येथील न्यू इंग्लिश हायस्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण सोहळा उत्साहात पार पडला. या स्नेहसंमेलनात हायस्कूलचे दोनशे ब्याऐंशी विद्यार्थी सहभागी झाले. आयोजित विविध उपक्रमात विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य सादर केले. त्यानंतर विजेत्यांना मान्यवरांकडून बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अनिल ढेंगळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रदीप जेऊरकर सरपंच, मिलिंद कांबळे उपसरपंच, बंडू तुराडकर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, विनोद सोनटक्के उपाध्यक्ष, पद्माकर पाझारे परिवहन समिती सदस्य, रमेश कडू तंटामुक्ती अध्यक्ष, नागोराव बोरकुटे, बंडूजी पिदुरकर माजी उपसरपंच, विठ्ठलराव पिंपळकार, जगन्नाथ पिदुरकर, महादेव पिदुरकर, आबाजी वाभिडकर, जगन्नाथ वांढरे, मुरलीधर बोबडे, संजय आकुलवार, विठ्ठल गाडफाडे, विद्याताई राखोंडे ग्रामपंचायत सदस्य, धनश्रीताई पायघन ग्रामपंचायत सदस्य, वैशालीताई वांढरे, विमलताई सातपुते उपस्थित होते. दयालाल निकुंबे यांनी आपल्या प्रास्ताविकेतून पालक व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी शब्दात संबोधित केले, तर सूत्रसंचालन सुधाकर पोटदुखे व विनोद झाडे यांनी केले. आभार प्रदर्शन आनंद भगत यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. तर आयोजित कार्यक्रमाला विद्यार्थी व पालक आणि गावकऱ्यांची उपस्थिती मोठ्या संख्येत होती. WANI NEWS EXPRESS bureau report.
त्याच्या मोबाईलवरून व्हिडिओ कॉल उचल.